अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात आपल्याला काही ना काही कामासाठी, कुठल्या ना कुठल्या गरजेसाठी कर्ज घ्यावे लागते. कधी मुलांच्या शिक्षणासाठी असेल, कधी घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी असेल, एखादी गाडी खरेदी करण्यासाठी असेल किंवा मुलांच्या लग्नासाठी असेल. आयुष्यात एकदा का होईना आपण कर्ज हे आवर्जून घेतो. बऱ्याच वेळा लोकांकडनं आपण उसने पैसे मागतो, आपल्याच नात्यातील लोकांकडनं आपण पैसे घेतो, त्यालाही एका प्रकारचं कर्जच म्हणतात. जेव्हा <clears throat> आपण हे कर्ज घेतो, पैसे घेतो, तेव्हा सतत आपल्या मनात एक प्रश्न असतो, कर्ज घेतलंय, काम झालंय, पण आता हे फेडायचं कसं? सुरुवातीचे काही हप्ते छान फिटले जातात. सुरुवातीला एक आपल्यात पण एनर्जी असते, आत्ता मी फेडेल, आत्ता मी असं करेल. 7-8 हप्ते झाले की त्याच्यानंतर हप्ते थकायला लागतात. पैसाच जवळ नसतो, पैसा येतच नाही, मग कर्ज कुठून फेडू ते समजत नाही. बऱ्याच वेळा एक कर्ज फिटण्यासाठी आपल्याला दुसरं कर्ज घ्यावं लागतं. बऱ्याच वेळा चक्रव्याढ जे आहे हे व्याज चालू होतं आणि त्यामुळे आपण डिप्रेशनमध्ये जातो, टेन्शनमध्ये येतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे टेन्शन दूर करण्यासाठी, डिप्रेशनमधून बाहेर येण्यासाठी, कर्जातून पूर्णपणे मुक्तता मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. यातील जर काही महत्त्वाचे उपाय तुम्ही करायला सुरुवात केली, कितीही मोठं असणारं कर्ज कमी होईल, तुमचं जे कर्ज आहे हे कुठेतरी संपत जाईल. पण लक्षात ठेवा, या उपायांसोबत कष्ट आणि मेहनत करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही फक्त त्या उपायांवर डिपेंड राहाल, मी फक्त त्या उपाय करते तर नाही होणार. कुठलीही गोष्ट असेल त्याला मेहनत आणि कष्टाची जोड खूप महत्त्वाची असते. पहिला उपाय जो आहे हा तुम्हाला कुठल्याही शनिवारी करायचा आहे. शनिवारी किंवा कुठल्याही गुरुवारी, ठीक आहे, या दोघांपैकी कुठलाही एक वार घ्या. त्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळी तुम्हाला थोडी कणिक घ्यायची आहे. तांदळाचं किंवा जे गव्हाचं पीठ असतं हे पीठ तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी तुम्हाला साखर घालायची आहे. एक किंचित तांदळाच्या पिठात साखर आणि त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला मीठ घालायचं आहे. मीठ, कणिक आणि साखर तीनही गोष्टी एकत्रित करायच्या आणि त्याचे तुम्हाला छोटे छोटे जे पेढे असतात बघा, पेढ्याचे आकार, सेम पेढ्याच्या आकारासारखे छोटे छोटे पेढे बनवायचे आहेत. 7 पेढे बनवा, म्हणजे 7 आकाराचे गोल बनवा. आणि एखादं मोठं झाड असेल, वड, उंबर, म्हणजे कुठलंही झाड चालेल, जे मोठं झाड असेल जिथे काळ्या किंवा लाल मुंग्या असेल तर त्यांच्यासमोर हे जे गोल आहेत म्हणजे हे जे गोळे आहेत कणकेचे हे तिथे मुंग्यांना खाऊ घाला. हा उपाय तुम्ही प्रत्येक शनिवार असे कमीत कमी 7 शनिवार किंवा गुरुवार करत असाल तर 7 गुरुवार केले तर कितीही मोठे असणारे कर्जे दूर होईल, कर्ज कुठंतरी कमी होत जाईल, कर्जातून मुक्तता मिळवण्याचे मार्ग तुम्हाला सापडू लागतील. यानंतरचा दुसरा उपाय, खूप कर्ज साठलंय, खूप गरिबी आहे, खूप दरिद्रता आहे, काही केल्या दरिद्रता कमीच होत नाहीये, तर हा उपाय आठवड्यातील कुठल्याही वारी करा. आठवड्यातील कुठलाही एक वार घ्या. त्या दिवशी पिंपळाचं पान घ्यायचं आहे. पिंपळाच्या पानामध्ये 7 मिठाचे खडे, 7 काळ्या मिऱ्या, 2 हिरव्या वेलच्या आणि त्याच्यासोबत 2 अख्ख्या लवंगा. सोबत यामध्ये तुम्हाला घ्यायचा आहे तुरटीचा खडा. हे सगळं पिंपळाच्या पानावर तुम्हाला साहित्य ठेवायचं आहे. वरती 4 ते 5 कापराचे तुकडे ठेवायचे आहेत. कापूर प्रज्वलित करायचा आहे. जसा कापूर पेटायला लागेल तसं त्यामध्ये घातलेल्या ज्या वस्तू आहेत त्या पेटायला तडतडायला लागतील. पिंपळाचं जे पान आहे हे देखील थोडंसं प्रज्वलित होईल. आता पिंपळाच्या पानाखाली तुम्ही एखादी प्लेट वगैरे ठेवली तरीही चालेल. जसं यातून अग्नी बाहेर पडेल, यातून थोडा थोडा धूर यायला सुरुवात होईल. संपूर्ण घरातील कानाकोपऱ्यामध्ये ही अग्नी प्रज्वलित करायची आहे. याचा धूर संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. शेवटी राख होईल, थोडंफार जे शिल्लक राहील हे घराच्या बाहेर फेकून द्यायचं आहे. हा उपाय केल्यानंतर घरात असणारी गरिबी घराच्या बाहेर जाईल. जे दारिद्र्य घरात वर्षानुवर्षांपासून साठलेलं आहे हे कमी व्हायला सुरुवात होईल आणि तुमच्या घरामध्ये चहूबाजूने श्रीमंती यायला सुरुवात होईल. कुठून ना कुठून का होईना पण पैशांची सोय होईल आणि जे कर्ज आहे ते कर्जातून मुक्तता होईल. आता तिसरा उपाय, हा तिसरा उपाय जो आहे तुम्हाला सोमवारच्या दिवशी करायचा आहे. सोमवारच्या दिवशी कुठल्याही वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. बघा, वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. एक शुद्ध तुपाचा, कणकेचा किंवा मातीचा एक दिवा घेऊन जायचा आहे. सगळ्यात पहिले वडाच्या झाडाजवळ एक दिवा लावायचा आहे. वडाच्या झाडाला थोडंसं दूध अर्पण करायचं आहे. दूध, कच्चं दूध असतं, हे कच्चं दूध अर्पण करा. एक ग्लासभर कच्चं दूध आणि एक ग्लासभर पाणी हे अर्पण करा. वडाच्या झाडाला हळदी कुंकू अर्पण करा. थोडेसे पांढरे तांदूळ अर्पण करा. तिथे उदबत्ती लावा आणि त्याच्यानंतर तुम्हाला सफेद रंगाच्या कापडात एक मिठाचा, एकच छोटा एक मिठाचा खडा, खड्यावाला मीठ नसेल तर बारीक वाटलेलं मीठ घ्या सफेद रंगाच्या कापडात आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे ते पांढरी रुई. सफेद रंगाची जी रुई असते ती रुई, पांढऱ्या रुईचं एक किंवा गुच्छा भेटला तर गुच्छा फुलांचा, पण एक तरी पांढऱ्या रुईचं फूल, एक मिठाचा खडा सफेद रंगाच्या कापडात बांधायचा आहे. दोनही गोष्टी त्या कापडात बांधल्यानंतर तुमचं जे कर्ज आहे ते तुम्हाला त्या वडाच्या झाडाला सांगायचं आहे आणि वडाच्याच एका फांदीला तुम्हाला ही सफेद रंगाची पोटली बांधायची आहे. यामुळे ही कर्ज कमी व्हायला मदत होईल. कितीही थकलेलं कर्ज असेल तर ते कुठेतरी कमी होत जाईल. यानंतरचा पुढचा उपाय करण्यासाठी कुठलाही शनिवार किंवा कुठलाही शुक्रवार, शुक्र आणि शनिवार दोघांपैकी कुठलाही एक वार घ्या. या दिवशी तुम्हाला एक मुठभर, एक हाताच्या आपल्या मुठीत मावेल एवढं मुठभर मीठ घ्यायचं आहे. हे मीठ लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कापडावर ठेवायचं. लाल, पिवळं किंवा सफेद कापड घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये मुठभर मीठ घातलं की त्या कापडाला घट्ट एक गाठ मारायची. आता ही तयार केलेली जी पोटली आहे ही तुम्हाला रात्री उशीखाली ठेवायची. शुक्रवार किंवा शनिवार जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात तेव्हा तुम्हाला मुठभर मीठ आपल्या उशीखाली रात्री झोपताना ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा हीच पोटली घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. जे गरजू म्हणजे गोरगरीब लोक असतात, जे मंदिराबाहेर वगैरे पैसे मागण्यासाठी बसलेले असतात किंवा घराच्या आजूबाजूला कुणीही एकदम गरीब लोक असतील तर त्यांना हे मीठ तुम्हाला दान करायचं आहे. त्याच्यासोबत तुम्ही 100-200 रुपये दान केलं तरीही चालतील. हा उपाय केल्यानंतरही तुमच्यावरचं असणारं कर्ज दूर होईल. कितीही गरिबी, दरिद्रता, बाधा, इडापिडा सगळं काही त्या मिठासोबत तुमच्या घराच्या बाहेर चाललं जाईल. बघा, खूप साधे, खूप सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय सांगितलेले आहेत. यातील 1-2 जेवढे शक्य तेवढे करा, आवर्जून करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.